मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मे महिना जमा होताच लगेच जून महिना पण आला. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, मे महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये मिळाले बहिणींनो, आता नुकतेच तुमच्या खात्यात ते जमा झाले. त्यानंतर जून महिन्याचे पण 1500 रुपये सुरू झाले. आनंदाची अपडेट, टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यात. हे बघा, जून महिन्याचे पैसे जे आहेत त्यासाठी फाईलवर सही झालेली नाही. मे महिन्याचे पैसे 1500 रुपये येतात, मग लगेच जून महिन्याचे पैसे येतील का, असे अनेक जण विचारत होते आणि 3000 रुपये मिळेल का असं भरपूर जण विचारत होते. तर बहिणींनो तसं नाही, फक्त मे महिन्याचेच पैसे तुम्हाला आता आलेले आहेत. हां, पहिले सांगितलं जात होतं की दोन्ही महिन्याचे पैसे 3000 रुपये तुमच्या खात्यात येतील, परंतु तसं काही झालं नाही. फक्त मे महिन्याचे पैसे आले, त्यानंतर जून महिन्याचे पैसे पण तुम्हाला काही दिवसात मिळणार आहेत, त्यासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे. परंतु 100% जून महिन्याचे 1500 रुपये पण तुमच्या खात्यात जमा होतील. परंतु आता सध्या तरी त्या संदर्भात अपडेट नाही, परंतु पुढे चालून काही दिवसात तुम्हाला जून महिन्याचे पैसे पण येऊन जातील. ओके.